बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर लोखंडी पोलने भरलेला ट्रेलर पलटी होऊन अपघात. सुदैवाने कोणीही जखमी नाही. आज संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाताना लोखंडी पोलने भरलेला ट्रेलर कांबारे फाटा व चेरपोली पोलीस चौकीसमोर पलटी होऊन अपघात झाला. वाहनातील लोखंडी पोल सर्व खाली पडले असून शहापूरकडून कांबारे गावात येण्यासाठी दुसरा रस्ता नसल्याने हा ट्रेलर रस्त्यावर पलटी झाल्यामुळे गावाचा शहापूरशी संपर्क तुटला आहे. ब्रेक फेल होऊन अपघात झाल्याची माहिती वाहन चालकाने दिली.